तुला काय करायचं, तू बस ना मग. मी अर्धवट सोडत तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला, का जमत नाही का? मुळ्यात झालाय तुला, तू बस. हे असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला अपेक्षा पाहायची. यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे, संतोष भैयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे. यांचं झालं की हे लगेच हातापुशी देत. यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत, आमदारकीला मराठ्यांचे लोक पाहिजेत. हे असले बेउपकारी ते, म्हणून यांचा साप होते ते. हे मुळाजाळाशी जे संपायला लागलेत ना, हे काँग्रेस संपायला हे असले आहेत, हे असले ते, म्हणून यांचे पक्ष संपायला लागले. आणि मूळ किडी हे असल्या किडी आहेत ना, ह्या बाहेर निघल्या पाहिजेत, तेव्हा यांचे पक्ष वाढते. हे फक्त कामापुरते मराठ्याला जवळ ठेवते, काम झालं की ढकलून देते. हे पुऱ्या पक्षांचे, त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळ करायला खरे हे असले जबाबदारी 4-2 जण. त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले आहेत, कामं करतात, आपटो आपटो घेतात, पण हे असल्या नासक्यांमुळं पक्ष मोड होतो त्यांचा. जे मराठ्यांचा द्वेष करतात, हे मराठ्यांनी द्वेषाने बरबाडलेले हे लोक ते. हे आता मराठ्यांपुढं मला या उपोषणातून उघड्या पाडायचे, सत्तेतले बी आणि विरोधातले बी. ह्या उपोषणाचा ध्येयच हे आहे आता.